आला तोडीचा हंगाम, तांडा तोडीला चालला, पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला, पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला. वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला, वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला. आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला, आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला. रित घर रिते दावण, रित घर रिते दावण, रीती झाली ही ओसरी. रित घर रिते दावण, रीती झाली ही ओसरी. खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी, खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी. खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी, खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी. जित्यापणीच यातना सलते मरणाची उरी, जित्यापणीच यातना सलते मरणाची उरी. एकुलती एक लेक झाली फडात शहाणी, एकुलती एक लेक झाली फडात शहाणी. तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली, तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली. मुळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली, मुळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली. घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली, घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली. ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं, ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं. मुळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं, मुळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं. दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं, दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं. सरीमंदी उसाच्या मंग तान्हुलं रडलं, सरीमंदी उसाच्या मग तान्हुलं रडलं. पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत, पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत. मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत, मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत. भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत, भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत. सोडू नको येता माये येना ग धावत, सोडू नको येता माये येना ग धावत. लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास, लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास. पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास, पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास. ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास, ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास. शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास, शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास. फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी, फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी. फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी, फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी.
आला फडात शिमगा, आला फडात शिमगा, झाली आयुष्याची होळी. नवऱ्याच्या ताटामध्ये तिच्या कुठं पुरणाची पोळी, नवऱ्याच्या ताटामध्ये तिच्या कुठं पुरणाची पोळी. शेवटचं कडवं आहे. ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं. करपलेलं तन तिचं पाचटापरी जळालं, करपलेलं तन तिचं पाचटापरी जळालं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं. धन्यवाद.